मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, गेल्या 2-3 महिन्यापासून या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि गट ड ची या ठिकाणी जी वेटिंग लिस्ट लागण्याची मुले वाट बघत होती, त्याच्याबद्दल सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि अपडेट देखील या ठिकाणी हे परिपत्रक त्यांनी काढलेले आहे. सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, 2-3 महिन्यापासून आपण वाट बघत होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघू शकता ही या ठिकाणी प्रतीक्षा यादी कधी लागणार आहे आणि या ठिकाणी कधीपर्यंत ही प्रोसेस म्हणजे तुम्हाला नियुक्ती कधीपर्यंत भेटणार आहे, संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता सार्वजनिक आरोग्य विभागाबद्दल हे अपडेट आहे. पुणे कार्यालय यांनी हे अपडेट काढलेले आहे. महाराष्ट्र शासन या ठिकाणी महाराष्ट्र शासन. तर या ठिकाणी दिनांक आरोग्य सेवा दिनांक बघू शकता, दिनांक 10/6/2024ला ही अपडेट काढण्यात आलेली आहे. तर महत्त्वाचाच विषय म्हणजे या ठिकाणी देण्यात आलेला आहे विषय प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करून नियुक्ती संबंधी कार्यवाहीबाबत हा विषय देण्यात आलेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर सर्व एक एक पॉईंट मी तुम्हाला क्लिअर करून सांगणार आहे. जो पहिला पॉईंट आहे तुम्ही बघू शकता, शासनाचे संदर्भाधीन पत्राने बघू शकता प्रतीक्षा सूची तयार करण्याच्या कार्यपद्धतीबाबत दिलेल्या सूचनांनुसार सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांची दिनांक बघू शकता 5/4/2024, 5/4/2024 रोजी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. कधी तर या ठिकाणी बघू शकता 5/4/2024ला बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदरील बैठकीत प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तसेच या कार्यालयाचे बघू शकता दिनांक 19/4/2024 रोजीच्या पत्राने सदरील बैठकीतील बघू शकता इतिवृत्तानुसार पुढील कार्यवाही करण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकारी यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. दिनांक बघू शकता 27 ते 29 मे, 27 मे ते 29 मे 2024 या कालावधीत सर्व उपसंचालक परिमंडळ व कार्यप्रमुख बघू शकता कार्यक्रम प्रमुख यांच्याकडील गट क या ठिकाणी बघू शकता गट क व गट ड संवर्गातील प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधी पुनश्च आढावा घेण्यात आलेला आहे. कधी तर बघू शकता हा आढावा घेण्यात आलेला आहे 27 मे आणि 29 मेला. तसेच बघू शकता तसेच दिनांक 5/6 म्हणजे या ठिकाणी 5/6 म्हणजे 5 मेला, आता या ठिकाणी 5 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, आज 10 तारीख आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर 5/6/2024 रोजी प्रतीक्षा सूची संदर्भात बघू शकता VC बैठकीद्वारे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. आले तरी प्रतीक्षा सूची संदर्भात खालील तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, खालीलप्रमाणे तात्काळ करण्यात काय जी कार्यवाही आहे तुम्ही बघू शकता. जो पहिला पॉईंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे, सर्व उपसंचालक परिमंडळे व कार्यक्रम प्रमुख दिनांक बघू शकता आज तारीख 10/6/2024 रोजी संध्याकाळपर्यंत प्रत्येक पदांचे प्रतीक्षा सूची अंतिम करून त्यांची सही शिक्क्याशिवाय शिक्क्यानिशी म्हणजे शिक्कासह या ठिकाणी PDF copy सादर करण्यात यावी. या ठिकाणी दुसरा पॉईंट बघू शकता, प्रतीक्षा सूची अंतिम झाल्यानंतर त्या त्या परिमंडळ कार्यालयाकडून विभागाच्या संकेतस्थळावर बघू शकता 10/6/2024 पासून प्रसिद्धी देण्यात यावी, म्हणजे आजपासून. तर तिसरा पॉईंट बघू शकता, प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांचे कागदपत्र तपासणी व समुपदेशन प्रक्रियेचे नियोजन संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांचे मार्फत दिनांक कधी तर बघू शकता 10/6/2024 ते 22/6/2024 पर्यंत पूर्ण करण्याची या ठिकाणी खबरदारी घेण्यात यावी. म्हणजे आजपासून, आज 10 तारखेपासून ही प्रोसेस सुरू झालेली आहे आणि जॉईनिंग तुम्हाला या ठिकाणी समूह उपदेशन होऊन 22 तारखेच्या आत जॉईनिंग भेटणार आहे. म्हणजे येत्या फक्त या ठिकाणी 12 दिवसामध्ये राहिलेले या ठिकाणी प्रतीक्षा यादीमध्ये गट क आणि गट ड यांना या ठिकाणी तुमची नियुक्ती म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंग करून घेतले जाणार आहे. चौथा पॉईंट म्हणजे प्रत्येक मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांचे एकाच दिवशी बघू शकता एकाच दिवशी आधार बायोमेट्रिकद्वारे फोटो व अंगठा पडताळणी करीत नियोजन करून तसे मी या ठिकाणी TCS यांना, ठीक आहे, TCS यांना कळवण्यात यावे व योजनेनुसार आधार बायोमेट्रिक्स तपासणी करून घेऊन पात्र उमेदवारांना बघू शकता नियुक्तीची कार्यवाही करावी. नियुक्ती आदेश देण्यापूर्वी संपूर्ण कार्यवाही दिनांक बघू शकता 22/6/2024 22/6/2024 अखेरपर्यंत पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी. म्हणजे 22 तारखेला सर्व 10 जून ते 22 मे, आज 10 जून आहे, 10 जून ते 22 मे या दरम्यान सर्व या ठिकाणी ती प्रोसेस कंप्लीट करून घ्यायला सांगितलेली आहे. तर या ठिकाणी पाचवा जो महत्त्वाचा पॉईंट आहे बघू शकता, सद्यस्थितीत मुंबई, ठाणे, नाशिक येथे पदवीधर व शिक्षक विधान परिषद निवडणुकीच्या आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. या व्यतिरिक्त उर्वरित मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांची नियुक्तीची कार्यवाही करण्यात यावी. हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. या ठिकाणी ठाणे, मुंबई आणि नाशिक यांची थोडी उशिरा होऊ शकते. तर मित्रांनो अशा प्रकारे हे अपडेट आहे. अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि जो आपला टेलिग्राम ग्रुप आहे YBD Academy नक्की जॉईन करून घ्यायचा आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.